सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न किंवा आपल्याला हा प्रश्न कुठल्याही ब्लाऊजचा शोल्डर कापा, गळा कापा, रुंदी त्याची किती घेतली, काय घेतली ह्यावरती असतोच असतो. आणि त्याहून जास्त डाऊट कुठे असतो किंवा प्रश्नांचा अख्खा गुब्बारा कुठे असतो, मोठं माप असल्यानंतर. आता मी जे माप शिवते ते चव्वेचाळीस इंचाचं माप आहे, तुम्हाला दाखवते मी जवळून. हे बघा, बावीस इंच आहे म्हणजे बावीसचा डबल चव्वेचाळीस इंच माप आहे. माप मोठा आहे. आता या मापासाठी गळा जो आहे त्यांचा तो दहा इंच आहे, मग दहा असू शकतो, साडेदहा असू शकतो, अकरा इंच असू शकतो. या वेळेला शोल्डर किती घ्यायचा आहे, मुंडा किती घ्यायचा आहे आणि गळ्याची रुंदी किती कापायची आहे हा प्रश्न तर असतोच प्रत्येक ताईला. आणि बऱ्याच वेळेला मी तुम्हाला प्रत्यक्षात ते माप कटिंग करून दाखवलेलं आहे, प्रत्यक्षात ते माप टाकून गळ्याची रुंदी आखून गळा कटिंग करून शिवाय ब्लाऊज शिवून सुद्धा दाखवलेला आहे, तरी सुद्धा शोल्डर उतरत नाही. तरीही इतकं प्रात्यक्षिक दाखवून सुद्धा बऱ्याच ताईंचा प्रश्न मला येतोच आणि त्याच व्हिडिओवरती असतो बरं का. ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं सोल्युशन किंवा तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन दिलेलं असतं त्याच व्हिडिओच्या खाली हा प्रश्न असतो की ताई तुम्ही एवढा मोठा गळा घेतलाय, एवढी शोल्डर घेतली आहे, शोल्डर उतरणार, मग तुम्ही एवढं एवढं घ्या किंवा एवढं एवढंच कमी करा. त्यांचं सजेशन असतं, मला ते छान वाटतं, पण तुमचं सजेशन मी ऐकून सुद्धा मी जे कटिंग केलेलं आहे ते कटिंग करून क्लायंटला तो ब्लाऊज उत्तम बसतो, अजिबात शोल्डर उतरत नाही, गळा डाऊन होत नाही. सो ब्लाऊज आता हा जो ब्लाऊज कटिंग केलेला आहे तो आहे फोर्टी फोर साईजचा. फोर्टी फोर म्हणजे बघा डबल इथे तुम्हाला अकरा इंच आलेला आहे, दोन इंच मार्जिन घेतलेला आहे. तर इथून आपण मोजलेला आहे हा जो गळ्याचा इकडे सेंटर आहे तिथून. आणि आता हे मी का ठेवलेलं आहे तर तुम्हाला दाखवण्यासाठी, प्रूफ लागतं ना, त्याशिवाय पटत नाही ना आपल्या सगळ्या ताईंना, काय करणार ना, मग इथं प्रूफ तुम्हाला दाखवते. आता हे जी शोल्डरची रुंदी आहे ती मी किती घेतली होती आणि शोल्डर किती घेतला होता. आता हा टोटल जो शोल्डर आहे तो मी इथे सहा इंच घेतला होता. हे पाहिजे हा याचा सेंटर आहे म्हणून मी इथून दाखवत आहे. सहा इंच शोल्डर घेतला होता, सहा इंच शोल्डर आला. इथून खाली मुंडा जो आहे तो मी साडेसहा इंच घेतला होता. हे पहा साडेसहा इंच मुंडा इथपर्यंत येतोय. आणि ही जी गळा रुंदी आहे ही मी अडीच इंच घेतली होती. अडीच इंच गळा रुंदी घेतल्यानंतर बघा इथून अडीच इंच घेतल्यानंतर प्रॉपर इथे आपल्याला सहा इंच शोल्डर राहते की नाही बघा. हे पहा एक सूत मागे पुढे होते, सो ते सुद्धा करेक्ट करून दाखवते. सहा इंच शोल्डर राहते ना आपली, मग याच्यामध्ये मी सव्वा दोन इंच हा गळा कापलाय आणि पाव इंच आपल्याला इथे शिलाई मार्जिनमध्ये आहे. म्हणजे सव्वा दोन इंच गळा कापल्यानंतर ही रुंदी सुद्धा आपल्याला इथे साडेचार इंच येत आहे. आणि ही तुम्हाला ह्याचा खालचा भाग सुद्धा रुंद दिसत असेल, हा सुद्धा आपला भरपूर रुंद आहे. आणि इकडे आपण जो कटिंग केल्यानंतर पाव इंच ठेवलेला आहे तो आपल्याला इथे शिलाईसाठी लागणार आहे. म्हणून टोटल अडीच इंच ह्याची रुंदी घेऊन सुद्धा शोल्डर अजिबात उतरणार नाही. सो या मापाचं ब्लाऊज तुमच्याकडे जर आलं तर तुम्ही या पद्धतीने कटिंग करू शकता. ह्याचे शोल्डर मी सहा घेतलेले आहे, मुंडा साडे.